नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये कोणकोणत्या नोंदी असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या कर्मचाऱ्याला नंतर रिटायरमेंटच्या वेळेस आर्थिक लाभ देणे सोयीचं होईल, त्या संदर्भातला हा शासन निर्णय आहे. चला आता आपण बघूयात की आपल्या सर्व्हिस बुकला कशा कशाची नोंद असणं आवश्यक आहे. चला, त्याच्यातला नियुक्तीचा तपशील, त्यामध्ये आपल्याला काय काय असली पाहिजे नोंद. प्रथम आपल्या शासकीय सेवेत प्रथम नियुक्तीचा दिनांक असला पाहिजे. त्यानंतरचा नंबर 2 आहे कार्यालयाचे नाव व पदनाम असले पाहिजे. नंबर 3, प्रथम नियुक्तीच्या आदेशाची प्रत सुद्धा असणं आवश्यक आहे. नंबर 4चा मुद्दा आहे वैद्यकीय तपासणी अहवालाची नोंद, जी प्रमाणपत्र सेवा पुस्तकामध्ये जोडलेलं असणं आवश्यक आहे. नंबर 5, चारित्र्य
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.